अय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे, बरे का? तर बघा आज आहे तुळशीचं लग्न.
आम्ही काल लावलं नाही का तसं असल्यामुळं, त्याच्यामुळं आज लग्न लावायला लागलोय आम्ही.
हां तर आज लावतोय. हां तुळस बघा कसली बाहेर दिसते आमची, एकच नंबर ना.
आणि रांगोळी काढली होती सगळी धुवून गेली पावसानं आमची,
कशाचं काय सगळा इस्कूट झाला पावसामुळं.
म्हणून आता ही काढायला चालू आहे थोडीशी रांगोळी अजून डबल.
बरोबर ऐन टायमिंगला पाऊस येतो हाय का नाही?
मग काय
बघा कुठे गेली रांगोळी? अयो बे का अशी रांगोळी झाली इथपर्यंत काढून, आणखी काढायची राहिली या पावसामुळं काय येणार रांगोळी काढायला इथं आता.
हम्म चालू आहे आपलं, तरी पण काढायची बघा.
हां तरी पण चालू आहे काढायची.
हम्म उरकूनच घ्यायचं.
पुढचं मग घ्या आता उरकून पटापटा, काय काय यायचंय ती, काय आणायचंय ते आहे ना.
हम्म
हां चला मग लागा मग तयारीला जरा फास्ट.
हम्म ही तुळस आणि अशी मी रांगोळी बनवली आहे बघा, काढली आहे.
हम्म आमचा ऊस
हे बघा पहिली रांगोळी काढली, पावसानं धुवूनच गेली, असा पावसाला धु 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 नुसता. आणि ही अशी माझी रांगोळी काढली आहे बघा. कशी आहे माझी रांगोळी सांगा. आणि आमची तुळस पण बघा किती छान आहे. आणि ही माझा नवरा मेन म्हणजे
हां हां मी कसा वाटतोय बघा, कामावून आलो, अशी केस भिजली, सगळं राडा चिकुल चिकुल झाला आणि अचानक पाऊस आल्यामुळं गावलो पावसात.
सगळं भिजून आलं बघा. आज तुळशी बारशी लग्नामुळं मी लवकर बोलवलं होतं, मी बोलवलं होतं.
हां पण पाऊस आला तर आता आपण छोटीशी आपली तुळशी लग्न काल पण काय होती, आज पण काय होती, काहीतरी एखादं बल आल्यामुळं काहीतरी झालं, त्यामुळं आपण आज लावून घेऊया.
हां तुळशीची लग्न. हं.
हम फटाके उडे.
हां आणि फटाकड्या पण उडवायच्या बरं का.
हे फटाकड्या आता त्यांनी उडवल लयशी ही लई पोरगी तिकडे फटाकडे वाजवती.
हं. चला मग ते आता रांगोळीचं ठेवा, पावसाच्या आधी आत ते आधी तुळशी लग्न लावून घेऊया आपण.
हम्म
ती पाऊस बरसायच्या आधी पट्टी शिकवून घ्यावं
चला दिवा बिवा लावून ताट मी तयार करून आणते आतमधनं.
हां हां किती आता मस्त आबाळ आलेला आहे परत अजून एकदा.
आपलं आपलं.
हे बाबा इकडं आभाळ बघितलं का असं झालं या.
हां आबाळ आलेला आहे तर आपण घेऊया आता लग्न लावून, तुळशीचे लग्न लावून घेऊया.
हां चला तुळशी लग्न लावून धर का तुम्ही.
तर बघा हो का तुळशीच्या लग्नाची तयारी चालू झाली आहे का ना.
हां
सगळं घालायचं ही एका इकडं असं ओके मध्ये एका लय भारी दिसतं इकडं असं खाली रांगोळी बिंगोळी.
जाऊ
हा घाला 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 फाटीत अडकवायचे बांगडे.
हां घाला की
ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, नमो देवाय नमः, ओम कुलदैवताय नमः, ओम तुळशी माताय नमः, ओम हळदी कुंकू घ्या ते.
का?
ना ना ते वटीचं खाली ठेवायचं का वर?
ठेवा की हां तिथंच ठेवा.
तिथंच ठेवायचं ना,
हो ठेवा. ओम हळदी कुंकुम समर्पयामी.
हे ह्याचं ठेवायचं सगळं,
हो ठेवा आत ठेवा सगळं. श्रीकृष्णाला आंघोळ घाला. हां ठेवा.
तिथंच ठेवाय.
हां ते द्या की आत ठेवायचा देते ते पशी पाण्यात आंघोळ घाल त्याला.
आणि तुला प्रश्न ठेवा धरा. वर वर गणपती ती वर ठेवा,
पाणी होतं का
श्रीकृष्णायन महा घेऊ घेते पाणी.
वर ठेवा, वर ठेवा.
इथं ठेवू का?
हो हां त्याला हां त्याला हळदी कुंकू वा.
हाय हां वर
ओम
पाणी होतं
धरा
श्रीकृष्णायन महा. हो हळदी कुंकू लाव त्याला. हा, पुन्हा गणपती सुपारी आहे का?
हाय की.
हां तो सुपारीला ओम केशवाय नमः, माधवाय नमः, श्रीकृष्णाय नमः, ओम श्री गणेशाय नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मो देवो सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीला हळद कुंकू वाहायचं, श्रीकृष्णाला हळद कुंकू. ओम दीपम दीपम समर्पयामी.
काय आता
उदबत्ती ओवाळायची. ओम दीपम दीपम समर्पयामी.
ओम दीपम दीपम समर्पयामी. ओम गुडखाद्यम समर्पयामी. साखरेचा नैवेद्य फिरवा, साखर असेल तर पाणी फिरवा. ओम गुडखाद्यम समर्पयामी. पण केलेलं तिला नको का हो? ते तिकडे.
हो का? हे पण ठेव.
हां, हो, तुम्ही दूध दिलेली आहे.
हा
तिला नाही ते बाबूला काही.
हिला हिला
भाऊजीला.
काय येत नाही हा. आपण दीदीला ये म्हणलो होतो तुम्ही.
हे
दीदी हे करते चोळीला मेहंदी काढते. अशा पद्धतीने बघा सगळी पूजा मांडून घेतली बघा आम्ही.
कर.
हां
हा.
आहे का नाही नाना?
हो
कसं वाटलंय? मस्त.
गावाकडची लग्न असं काय कुणी मोबाईलवर लावून करते, पण आम्ही समक्ष बोलवलंय नानाला आता.
हां हां हां
बामण काकांना बोलवा.
बामण काकाला.
ती लग्नात पण असते तर मंगलाष्टिका म्हणाले एक साईज असते त्या गावाकडची मंगलाष्टिका इतकी सुंदर असते की बस सिटीला पण नसते, मस्त असते.
हा
अंतर पाठवा का इकडे धरलेला आहे लग्न लावण्यासाठी आता.
हां. शुभमंगल सावधान
मी राहिलो.
पुढे या.
राजा बी मम रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुना गुणानी नृपवर कौनायची मी देईजे आता एक विचार श्रीकृष्ण
दिदू
आता इकडे या की, इकडे
नवरा त्यासी समर पुमने
जा की तिकडे.
इकडे
रुक्माई वडील पुत्र त्यासी पुसने कुर्या सदाशिव
दीदीला कानीला
पप्पा दिसत आहे.
मंगल सावधान.
आणि हे
माला कर परस्पर करगळा गालो निगो पंगना गाती नाय सती पाहती अवघिया एक जग जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी गोरे शश कानना पातूचे पदकस्थळी समरमना ऐसा तो देव गणेश वधूवरा कुर्या सदाशिव मंगले सावधान.
कोणाला माळे कोण हात नाही बघा, लय लांब नाळ्या थकले ती,
आली लग्न घटी समीप नवरा देवो निय वगरा गुह्योक्ते मधुपार्क पूजन करा अंतर पटा ते धरा दृष्ट दृष्ट वधूवरास करणे दोघे करा वी उभी वाजंत्री बहुगल बलान करणे कुर्या सदाशिव मंगले सावधान.
थकले ती जरा.
आता सावध सावधान समयो साधा समीपय्यते वाजवादान करा पराग घटिका संपूर्ण आली असे संपूर्ण आली असे भावे
हिला वाजवा नको काहीतरी. ताट आणू का?
काय दिसत नाही झाड.
सद्गुरुते पचांबुज जरा चित्ती स्मरा साजिरे जोपाक्षी कुलदैवतेन वधूवरा कुर्या सदाशिव मंगले सावधान.
सगळे निघली का बाई?
हा वाजवा
वाजव वाजव वाजव.
वाजवा.
वाजवा.
वाजन तरी बामण वाजन वाजन
हा हा, उजवा हात लाव साधू. हो का असा उजवा हात करा असा फाट्याला असा वर असा. सहा महिने निद्रा केली, आता उठून भक्ताचे पालन करा म्हणा.
सहा महिने उजरा केली भक्ताचे पालन करा.
पालन करा पडा पाया. हा दक्षिणा ठेवा.
हलवा तिला.
हा हा दक्षिणा ठेवा. काय ठेवायची
दक्षिणा कुठं आहे? दक्षिणा आता सुट्टा एवढाच आहे आता.
झालं बघा तुमच्या ह्यानं असलं तर.
हा दक्षिणा ठेवायचा आता बघतो काय आता दक्षिणा
हा, वाट साखर काय असलं तर ते. वराड करेना जेवण केल्याशिवाय जाऊ नका
मग काय तर जाऊ नका.
जेवण केल्याशिवाय जाऊ नका.
हो.
जेवाय ताट वाढाय घ्या, लहान मुलं बघून वाढाय घ्या.
हो हा गुरखाद्यांचा समर्पयामी करायचंय हो.
मग काय, लहान मुलं बघून वाढाय घ्या.
साखरेचा नैवेद्य हो. हा. झाली चांगली हो.
मस्त लग्न छान झालेले आहेत.
एकच नंबर.
हा
हम्म.
आता उद्यापासून लग्न चालू झाली.
हम्म हा
वराड आपलं उद्या तिकडे जेवण.
हा.
हॉलवर हॉलवर.
हा
हो
हॉलवर.
दक्षिणा पोचलेला आहे बामण काकांना थोडक्यात आपला बागवलेला आहे.
हा
आता पुढच्या लग्नाला मोठा दक्षिणा येईल.
<laughs>
हा आणि वराड पण मोठं येईल
हा.
हा हा
हा.
पुढच्या वेळेस. हा तर राम राम.
हा.
राम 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 राम.
हा पुढच्या वेळेस असा जरा मोठा सोहळा होईल.
हा.
झाली की बरं झालं आपलं. हा.
हम्म.
हा.
झालं पावसाच्या गडबडीमुळं झाड फटाकड्या होत्या तीच राहिल्या उडवायच्या मेन म्हणजे. तिला आला राग म्हणून आता लागली बघा हे करायला.
कुठं आहे ग?
म्हणलं उडव आता, असू दे काय होते लग्न झाले ती की.
होय, टोकांच्या रांगोळीच्या ह्याचं कुठं आहे?
हा हाय तनुजान ठेवलं.
अगं उदबत्ती घे, मध्येच पटापटा येते या.
पेटलं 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 पेटलं. <laughs> लाव लाव दुसरं एक दुसरं एक लाव. चल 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 चल. हा लाव लाव लाव.
बाई, माझ्या इथल्या
काय सगळं मेन झालं पण आता फटाकड्यात राहिल्या बघा सगळं झालं पण. असू द्या शेवटला उडवू आपण आता. हा टुंबम लाव.
काय असलं?
पेटलं बघ. लागलं लागलं लागलं.
हे बघा, हाय, ऐ, लय उशीर लागलं ही वयाला. लाव आटोंबा आटोंबा लाव.
आ? ही काय काय
ही काय हिला आटोंबा बुडवायचं आहे, थांबा की दोन मिनिटं. लाव तेवढं एक, लाव तेवढं पटकीना. आता सगळं फार लग्न लागल्या लागल्या उड- उड- फटाकडे उडवायचे असते त्या.
उडवायचं होतं पण ह्याने उशिरा दिला.
उशिरा नाही, पावसामुळं ग- लागलंय गरम व्हायला आणि अचानकच पाऊस आलाय अजून. हम्म आय काय अगरबत्ती आहे की तर.
हो, तिथंच वाजवते ते बाई.
हुय्या.
ऐ. <laughs>
<laughs> हा.
नाही लागलं.
काय बेहताय. हुक, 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 हुक.
लय डेंजर वाजतंय.
खतरनाकच आहे राव.
फुस. आई शपथ,
ओ भाई, कान का भाजीपाला झाला.
कसलं वाजलं हो हे डेंजर म्हणजे.
असा आवाज आहे, आवाज लय जबरी आहे.
मी का वाजवत नाही, मला काही येत नाही, त्यामुळं मी लय भीती असते आधी.
हा, तनुजा लय भीती आहे बघा.
मी भेटतो एवढा माझा, मला पळा येत नाही एकदम एकदम, म्हणून मी आता
<laughs> मला लय भीती वाटते आधीच मोठ्या फटाकड्याची.
भीती वाटते मला, उठून पळा येत नाही. एकदम पडल्यावर काय करता जवळ, त्यापेक्षा पळालेलं भिवून बरं.
आवा काय
अहो दानकाच तसा आहे आपला,
किती काड्याच्या पेट्या घालवल्या. वाजलं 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 वाजलं.
आवाजच तसा आहे,
काय गो.
तसा आहे आवाज. हा नाद नाही करायचा.
चला बघा, तुळशी बघणं लागल्यावर बघा डबल बार आहे वाटतं एक.
हा डबल बार आणा आता, नाद नाही आवाजाचा.
आणा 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 आणा, चला चला चला.
आपल्याला घेतल्याच त्या फटाकड्यात आवाज, आपले हात फटाकडे लय लांबचे असते.
होय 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 होय, म्हणून तर त्या दिवशी बेहला मी वाजवताना.
हा <laughs> आता अचानक काय या बेल नाही तर काय होईल, आपले काय घेतलं तिथला असतोय माल,
त्या बुडकात घाला तेव्हा तेव्हा त्या माग.
दानका असतोय आपल्याकडं.
इथंच वय दिसते का बॅटरीला?
नाही नाही दिसते आता तिथं लय वय जाणार आहे वय ही.
ही आणि ती नाही जात आता.
जवळही करा की जरा पेटवा की. हुक हुक हुक.
ओहो, खाली अगो, खालीच वाजलं ते.
खालीच वाजलं निम्म खालीच वाजलं.
ते खाली एक खाली एक वर वाजत असते दानका,
हा चला मग.
हा हा कानाचा.
तसा आवाज. बरं चला तर अशा तऱ्हेने फटाकडे होऊन झाले झाले ते
अशा तऱ्हेने आमची तुळशीची लग्न झालेली आहे. ती कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला हा
छोटेशी आणि घरगुती.
हा शी लग्न फटाकडे राहिलं तर तुमच्या लागली बघा फटाकडे उडवायला.
गावा.
तर आमची गावाकडची तुळशी लग्न कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आबाळ आलेले, पावसाची शक्यता आहे. तर चला टाटा बाय बाय.